जीवनसाथी भाग 18. राघव अक्षरासाठी गुलाबांच्या फुलांचा गुच्छ घेऊन आला होता. त्याने आपल्या रूममध्ये जाऊन पाहिलं, पण अक्षरा तिथे नव्हती. पण आरशाला एक चिठ्ठी चिटकून ठेवलेली होती. त्यात अक्षराने त्याला क्लासरूममध्ये बोलावलं होतं. राघव चकित झाला. तो लगेच क्लासरूमकडे निघाला. तेथे आल्यानंतर त्याला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. ती रूम कॅन्डलच्या प्रकाशाने उजळून निघाली होती. सगळीकडे हार्टशेप बलून्सची सजावट केलेली होती. ते लाल हार्टच्या आकाराचे बलून सगळीकडे उडत होते. अक्षरा, कुठे आहेस तू? राघव तिला शोधत इकडे तिकडे बघायला लागला. इतक्यात एका अंधाऱ्या कोपऱ्यातून अक्षरा लाजत त्याच्यासमोर आली. तिने लाल रंगाचा अनारकली घातलेला होता. हलकासा मेकअप केलेला होता. लाल रंगाची मॅचिंग लिपस्टिक लावली होती. त्या ड्रेसमध्ये ती लाल परीसारखी दिसत होती. चेहऱ्यावरची लालीही ड्रेसला मॅच होत होती. तिच्या एका हातात तो हार्टशेप बलून आणि दुसऱ्या हातात लाल गुलाबाचं फूल होतं. राघव पापणीही न हलवता तिच्याकडे पाहत होता. तीही त्याच्या डोळ्यात पाहत त्याच्याजवळ येत होती. त्याच्याजवळ येऊन तिने ते गुलाबाचं फूल खूप स्टाईलने त्याच्यासमोर केलं. तिची ही अदा पाहून तो पुरता कामातून गेला होता. त्याने तिच्या डोळ्यांत खोलवर पाहत ते फूल घेतलं. त्यांचा आय कॉन्टॅक्ट न तोडता तिने तो बलून आपल्या चेहऱ्यासमोर धरला. आता फक्त तिचे बोलके डोळेच दिसत होते. तिने हळुवारपणे तो बलून खाली करत आपल्या हृदयाजवळ आणला. त्यांचे डोळे अजूनही गुंतलेले होते. ती अजून त्याच्याजवळ आली आणि ते तीन मॅजिकल शब्द बोलायला तयार झाली, जे ऐकण्यासाठी तो खूप आतुर होता. I love you Raghav. खूप खूप प्रेम करते मी तुमच्यावर, जितकं आजपर्यंत कधीही कुणावर केलं नव्हतं. तुम्ही फक्त माझे दोस्तच नाही, तर माझं जीवन आहात. तुमच्याशिवाय जगण्याची कल्पनाही आता मला सहन होत नाही. I love you, ती लाजत म्हणाली. ते बोलताना तिचे ओठ थरथरत होते. हृदय जोराने धावत होतं आणि राघव श्वास रोखून ते ऐकत होता. त्याचा स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. काही क्षण तर त्याला बोलण्यासाठी शब्दच सापडत नव्हते. तिचे ते शब्द त्याच्या कानाला सुरेल संगीताप्रमाणे भासत होते. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. I love you too Akshara, तोही तितक्याच उत्कटतेने तिला म्हणाला आणि आपल्या हातातील फुलांचा गुच्छ अक्षराला दिला. तिने तो गुच्छ हातात घेऊन त्यांचा सुवास घेतला. राघव तिच्याकडे पाहतच होता. तिला आपल्या मिठीत घेण्यासाठी त्याने आपले हात पसरले. तिने लाजत खाली बघितलं व आपले तोंड वळवून ती मागं जायला लागली. तो मात्र गालात हसत अजूनही तिच्या मिठीत येण्याची वाट पाहत होता. ती त्याच्यापासून दूर गेली व मग वळून तिने खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहिलं व धावत जाऊन त्याला बिलगली. त्याने तिला मिठीत उचलून घेतलं. तिला गोल फिरवत तो तसाच तिला पकडून होता. मग तिला खाली उतरवत त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती लाजून खाली मान घालून उभी होती.
I love you म्हणत त्याने तिची हनुवटी वर करून तिला आपल्याकडे बघायला भाग पाडलं. तुझी आता माझ्यापासून कधीही सुटका नाही होऊ शकत. अगदी तू ठरवलंस तरी माझ्यापासून दूर नाही जाऊ शकत. मी तुला माझ्या हृदयात कायमचं बंदिस्त करून ठेवणार आहे, तो तिचा सुंदर चेहरा निहाळत म्हणाला. ती त्याच्या प्रत्येक शब्दागणिक त्याच्या अजून जवळ जात होती. लाजून ती परत एकदा त्याला बिलगली. तिने आपले दोन्ही हात त्याच्या गळ्याभोवती टाकले. त्यानेही तिला घट्ट मिठी मारली. तिचा तो कोमल स्पर्श त्याच्यावर प्रेमाची उधळण करत त्याला सुखावत होता. तिला त्याच्या मिठीत स्वर्गसुखाची अनुभूती होत होती. त्याच्या मिठीत असंच आजन्म राहावं, कधीच त्याच्यापासून दूर जाऊ नये असं तिला वाटत होतं. त्याने मिठी सोडवत हळूच तिला आपल्यासमोर उभं केलं आणि तिच्याकडे पाहून स्माईल केली. तिच्या गोऱ्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली होती. त्याने हळूच एक बोट तिच्या चेहऱ्यावरून फिरवत तिच्या ओठांजवळ आणलं. तिने शहारून आपले डोळे बंद केले. त्याने तिच्या जवळ जाऊन तिच्या चेहऱ्यावर हलकीशी फुंकर मारली. तिच्या सर्वांगातून रोमांच भरभरून वाहत होता. तिच्या पूर्ण शरीरात कंपनं जाणवत होती. तिचे ओठ थरथरत विलग झाले होते, जसे काही त्याच्या ओठांना जवळ येण्याचं आमंत्रण देत होते. राघवला आता स्वतःला आवरणं अवघड झालं होतं. त्याने आपले ओठ तिच्या कपाळावर टेकवले आणि तसेच खाली आणत शेवटी तिच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या त्या गरम स्पर्शाने अक्षराच्या शरीरातून वीज सळसळत गेली. तिचा रोमरोम रोमांचित झाला. त्या स्पर्शात तिला प्रेम, ओढ, जिव्हाळा सगळ्याच भावना जाणवत होत्या. आणि तो तर आधीच तिच्या प्रेमात वेडा झाला होता, पण आज तिचं लव्ह कन्फेशन पाहून तो पुरता घायाळ झाला होता. त्याने तिला आणखी जवळ ओढलं आणि तिला डीप किस करायला सुरुवात केली. ती एवढी नर्वस होती की स्तब्ध उभी राहून फक्त जे होतंय ते फील करत होती. शेवटी तिला श्वास कमी पडू लागल्यानंतर त्याने तिच्या ओठांना सोडलं. तिचे गाल लाजून लाल झाले होते. आपल्या श्वासांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत ती खाली मान घालून उभी होती. तो पापणीही न लावता तिच्याकडे पाहत होता. त्याचेही श्वास फुललेले होते. तिचं गोजीरवाणं रूप तो आपल्या डोळ्यांत साठवत होता. तिने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं तर तो तिच्याकडेच पाहत होता. त्याची ती नजर पाहून तिच्या मनात चलबिचल सुरू झाली. ती लाजत तिथून पळून गेली आणि राघव अजूनही मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहत होता. ती गेल्यावर त्याने हसत आपल्या केसांवरून हात फिरवला. त्याला विश्वास बसत नव्हता की त्याने अक्षराला आता काही क्षणांपूर्वी किस केला आहे. त्यांचा पहिला किस त्याला आता कायमस्वरूपी स्मरणात राहणार होता.
तो स्वतःशीच हसत तिथेच विचार करत बसला होता. त्याला आता अक्षराशी बोलायचं होतं. ती त्याला खाली किचनमध्ये काम करताना दिसली. तीही आपल्याच धुंदीत स्वतःशीच हसत होती. त्याच्या ओठांचा स्पर्श तिला अजूनही आपल्या ओठांवर जाणवत होता. तिचं मन मोहरून गेलं होतं. डोकं काम करेनासं झालं होतं. ती आजींना दुधाऐवजी ज्यूस देत होती. तिच्या चेहऱ्यावरची लाली पाहून आजींनाही आनंद झाला होता. राघव किचनच्या दरवाजातून अक्षराकडे पाहत होता. तो तिच्याशी बोलायला आत जाणार तोच आकाश तिथे आला व त्याला काही महत्त्वाच्या कामासाठी ऑफिसला घेऊन गेला. रात्री त्यांना घरी परतायला बराच उशीर झाला होता. तो आपल्या बेडरूममध्ये आला तेव्हा अक्षरा खूप क्यूटली झोपलेली होती. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. त्याला तिला डिस्टर्ब करावंसं वाटलं नाही. त्याने तिच्या कपाळावर हळूच आपले ओठ टेकवले व तिथून निघून जाणार तोच अक्षराने झोपेत त्याचा हात पकडला. तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या खूप जवळ होता. तो पुन्हा एकदा सगळं विसरून तिच्याकडे मंत्रमुग्ध होऊन बघायला लागला. पण अचानक भानावर आला. त्याला अक्षराच्या मर्जीविरुद्ध असं काहीही करायचं नव्हतं ज्यामुळे तिला ऑकवर्ड फील होईल, म्हणून त्याने स्वतःला सावरलं. तिथून उठून त्याने चेंज केलं व सोफ्यावर जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अक्षराला जाग आली तेव्हा राघव सोफ्यावर झोपलेला होता. त्याची वाट पाहता पाहता तिला कधी झोप लागली ते समजलंच नव्हतं. तिने जवळ जाऊन त्याच्या अंगावर व्यवस्थित ब्लँकेट टाकलं. तिला कालचा किस आठवला. तिचा चेहरा पुन्हा एकदा लाजून लाल झाला. ती आंघोळ वगैरे आवरून तयार झाली. राघवला जाग आली तेव्हा अक्षरा आरशासमोर उभी राहून आपल्या ड्रेसची लेस बांधत होती, पण पाठीमागे तिचा हात पोहोचत नव्हता. गालात हसत तो आपल्या जागेवरून उठला व तिच्या पाठीमागे उभा राहून तिची लेस बांधायला लागला. त्याच्या अचानक झालेल्या स्पर्शाने ती दचकली आणि राघवला पाहताच ती बावरून गप्प उभी राहिली. त्याने आरशातून तिच्याकडे पाहत ती लेस बांधून दिली. लेस बांधताना त्याचा बोटांचा स्पर्श तिच्या पाठीला होत होता आणि त्यामुळे तिच्या अंगावर गोड शहारा येत होता. ती डोळे बंद करून ते फील करत होती. लेस बांधून झाल्यावर त्याने आपले दोन्ही हात तिच्या कमरेभोवती सरकवत तिला मागून मिठी मारली. ती अंग चोरून उभी होती. त्याची जवळीक तिला मोहित करत होती. त्याने आपली हनुवटी तिच्या खांद्यावर टेकवली. अक्षरा, मला तुला काहीतरी विचारायचं होतं. अक्षरा, तू मला हवी आहेस. मला तुला पूर्णपणे आपली पत्नी म्हणून स्वीकारायचं आहे, पण तुझ्या इच्छेने. जर तू अजून कम्फर्टेबल नसशील तर काही हरकत नाही. मी तुझी वाट पाहायला तयार आहे. त्याचं बोलणं ऐकून अक्षरा अजूनच नर्व्हस झाली होती.
पण तिलाही त्यांचं नातं मैत्रीच्या पुढं न्यायचं होतं. तिने खाली पाहत मानेनेच होकार दिला. त्याला खूप आनंद झाला. आता तू बघ अक्षरा, मी आपली पहिली रात्र किती स्पेशल बनवतो ते. त्याने तिला स्वतःकडे वळवून तिला मिठी मारली. त्याला तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं झालं होतं. राघव आजकाल किती खुश आहे ते सगळ्यांच्या लक्षात आलं होतं. त्याच्यामध्ये जो पॉझिटिव्ह चेंज होत होता ते बघून सुनीलराव मनोमन सुखावले होते. अक्षरा आणि राघवचं बहरत फुलत असलेलं नातं पाहून ते खूप खुश होते. फक्त त्यांना एकाच गोष्टीचं वाईट वाटत होतं की त्यांची पत्नी म्हणजेच राघवची आई अजूनही अक्षराला मनापासून आपली सून म्हणून स्वीकारू शकली नव्हती. त्यांनीही तिला समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यापेक्षा जास्त ते काही नाही करू शकले. इकडे राघव ऑफिसला गेला होता, पण डोक्यात मात्र अक्षराचेच विचार चालू होते. राहून राहून तिचा चेहरा समोर येत होता. तिला कधी एकदा बघतो असं त्याला झालं होतं. दुपारी तो काम आटपून लवकरच घरी आला होता. अक्षरा त्यावेळी आजींच्या रूममध्ये त्यांना मेडिसिन देत होती. राघव आपल्या रूममध्ये काम करत बसला होता. इतक्यात त्याला अक्षराच्या ओरडण्याचा आवाज आला. तिला परत काही झालं की काय म्हणून घाबरून राघव पळतच खाली आला. पण अक्षरा तर ठीक होती, पण आई ठीक नव्हती. ती बेशुद्ध होऊन खाली पडलेली होती आणि अक्षरा तिला उठवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. ते पाहून राघव धावतच खाली आला. काय झालं आईला? तो घाबरून म्हणाला. राघव, आई बेशुद्ध झाले आहेत, त्यांना लवकरात लवकर दवाखान्यात न्यावं लागेल, अक्षरा रडत म्हणाली. राघवने पटकन ड्रायव्हरला फोन करून गाडी काढायला लावली. तोपर्यंत इतर सगळेही तिथे पोहोचले होते. राघवने आईला आपल्या हातावर उचलून घेतलं व गाडीकडे निघाला. राघव, काय झालं आईला? आकाश म्हणाला. दादा, आई बेशुद्ध झाली आहे, मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, तू सगळ्यांना दुसऱ्या गाडीत घेऊन ये, राघव चालता चालता म्हणाला. ड्रायव्हरने गाडी दरवाजाजवळ उभी केली होती. राघवने आईला गाडीत बसवलं. अक्षरा आणि बाबाही गाडीत बसले. ते लगेच तिथून निघाले. आकाश आणि तनूही दुसरी गाडी घेऊन त्यांच्या पाठोपाठ निघाले. त्या दिवशी पाऊस पडत होता, पण त्या पावसातही राघव गाडी सुसाट वेगाने चालवत होता. सुनील रावांनी आधीच डॉक्टरांना फोन करून आईबद्दल सांगितलं होतं. 10-15 मिनिटांतच ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले. डॉक्टरांनी आईला ॲडमिट करून उपचार सुरू केले. काही टेस्ट केल्यावर लक्षात आलं की आईचा बीपी खूप लो झाला होता. आईचा उपचार करून डॉक्टर बाहेर आले. त्यांनी सांगितलं की आईचा बीपी खूप लो झाला होता, पण त्या आता ठीक आहेत. पण बरं झालं तुम्ही वेळेत त्यांना इथं आणलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्या काही वेळाने शुद्धीवर येतील, पण त्यांचा बीपी नॉर्मल होईपर्यंत त्यांना हॉस्पिटलमध्येच राहावं लागेल. डॉक्टर त्यांना मेडिसिन आणायला सांगून तिथून निघून गेले. आई आता बरे आहेत हे ऐकल्यावर सगळ्यांचा जीव भांड्यात पडला.
राघव काचेतून आईकडे पाहत होता. त्यांना असं शांत पडलेलं पाहून त्याचे डोळे भरून आले होते. त्याचा आपल्या आईमध्ये खूप जीव होता. त्याला आठवलं की कसं काही दिवसांपूर्वी तो आपल्या आईशी उद्धटपणे बोलला होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. इतक्यात त्याचं लक्ष अक्षराकडे गेलं. ती हात जोडून देवाची प्रार्थना करत होती. आईच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत असलेल्या अक्षराच्या निरागस चेहऱ्याकडे त्याचं लक्ष गेलं. तिच्या चेहऱ्यावरून त्याची नजर हटत नव्हती. इतक्यात आईला शुद्ध आल्याचं तनूने सांगितलं. राघव पटकन आईला भेटायला आत गेला. अक्षराही आपली प्रार्थना संपवून त्यांच्या मागे आत गेली. आई सगळ्यांकडे गालात हसत बघत होती. तिने मला आता बरं वाटत आहे, काळजी करू नका म्हणून सगळ्यांना सांगितलं. आज आईच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे इगो नव्हता, तर ती प्रेमाने सगळ्यांकडे पाहत होती. बाबांनी आईला सांगितलं की कशा प्रकारे अक्षराच्या दक्ष राहण्याने तिचा जीव वाचला आहे. ते ऐकून आईने पहिल्यांदाच अक्षराकडे प्रेमाने पाहिलं. अक्षराही त्यामुळे सुखावली होती. या घरात आल्यापासून ती आईच्या प्रेमाला तरसली होती. पण आज त्यांच्या एका प्रेमळ कटाक्षाने तिला खूप बरं वाटलं होतं. मेडिसिन आणि बीपीमुळे आईला परत झोप लागली. त्यांना आराम करायला लावून बाकीचे सगळे बाहेर थांबले. बाबा आईबरोबर रात्री हॉस्पिटलमध्ये थांबणार होते, पण अक्षरा आणि राघवने सगळ्यांना घरी पाठवलं आणि ते स्वतः तिथे थांबले. रात्री दोघंही जागीच होते व बाकावर बसून विचार करत होते. मध्ये मध्ये आई ठीक आहे की नाही ते चेक करून येत होते. आई शांत झोपलेली होती. राघवला उदास पाहून अक्षराने त्याचा हात आपल्या हातात घेतला व त्याला सांगितलं की काळजी करू नका, आई आता ठीक आहेत. राघवने मानेनेच होकार दिला. तुला ठाऊक आहे अक्षरा, जर तू वेळेवर बघितलं नसतं तर माहीत नाही काय झालं असतं. तू खरोखर माझ्या परिवाराची खूप काळजी घेतेस, तो हळवेपणाने म्हणाला. हा परिवार माझा नाही आहे का? हा आपला परिवार आहे आणि आपल्या परिवाराची काळजी घेणं तर आपलं कर्तव्य आहे, ती त्याला समजावत म्हणाली. त्याने हसत आपली मान डोलावली. ती रात्र त्यांनी बोलण्यातच घालवली. नंतर केव्हा तरी त्यांचा डोळा लागला. सकाळी जेव्हा अक्षराला जाग आली तेव्हा ती राघवच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेली होती. तिने गालात हसत त्याच्याकडे पाहिलं. तो बसलेल्या अवस्थेत अजूनही झोपलेला होता. ती आईला बघायला वॉर्डमध्ये आली. आई जागी होऊन उठून बसली होती. अक्षरा लगेच आईजवळ गेली आणि त्यांना काळजीने काही त्रास होतोय का ते विचारलं. पण आईने तिचे हात धरून तिला आपल्याजवळ बसवलं. आईला समजलं होतं की अक्षराने त्यांचा जीव वाचवला होता.
त्यांना आपल्या आजपर्यंतच्या कृत्याचा पश्चाताप होत होता. अक्षरा, मी ठीक आहे, पण ते फक्त तुझ्यामुळे. जर तू वेळेवर मला बघितलं नसतं तर कदाचित काहीही झालं असतं. आई भावूक होऊन बोलत होती. आई, तुम्ही असं का म्हणता? आपल्या आईची काळजी घेणं तर मुलांचं कर्तव्यच असतं ना? अक्षराही इमोशनल झाली होती. हो, पण आपल्या मुलांना समजावून घेणंही आईचं कर्तव्य असतं. पण मी त्यातच कमी पडले आहे. किती वाईट वागले मी तुझ्याशी अक्षरा. नेहमी तुझा अपमान केला. इतकंच काय, तुला आणि राघवला दूर करण्याचा प्रयत्न केला. प्लीज जमलं तर मला माफ कर. आईच्या डोळ्यात आता पाणी आलं होतं. आई, तुम्ही माझी माफी मागू नका. मला तुमची माफी मागायला हवी. अक्षराचे डोळेही भरून आले होते. नाही अक्षरा, मोठ्यांकडून चूक झाल्यावर त्यांनीही माफी मागायला हवी. मला आता समजलं आहे की तूच राघवसाठी योग्य मुलगी आहेस आणि या घरची छोटी सून आहेस. माझ्या राघवला जबाबदार बनवून तू हे सिद्ध केलं आहेस. पण मला आपल्या इगोपुढे काही दिसतच नव्हतं. मी रात्री शांतपणे या गोष्टीचा विचार केला आणि मला समजलं की गाव असो वा शहर, चांगले संस्कार नेहमी व्यक्तीला स्पेशल बनवतात. मी इतके स्वार्थी झाले होते की माझ्या राघवच्या भावनांचाही विचार केला नाही. पण आता मी माझी चूक सुधारणार आहे. आईने अक्षराला जवळ घेतलं. तीही प्रेमाने त्यांना बिलगली. हे सगळं राघव दरवाजात उभा राहून बघत होता. अक्षरा आणि आईमध्ये सगळं ठीक झालं आहे ते पाहून सगळ्यात जास्त आनंद त्यालाच झाला होता. आईच्या नाराजीमुळे तो मनातून उदास होता. पण आता सगळ्या चिंता दूर झाल्या होत्या, कारण त्याच्या आयुष्यातील दोन महत्त्वाच्या व्यक्ती खुश होत्या. तोही जाऊन आईला बिलगला. आईने त्यालाही हसत जवळ घेतलं. सुनीलराव आणि आकाशला जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. ते केव्हापासून या गोष्टीची वाट पाहत होते. सुनीलरावांना आता आपल्या पत्नीचा अभिमान वाटत होता. आज खऱ्या अर्थाने त्यांचा परिवार एक झाला होता. आई जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये होती, अक्षरा त्यांची खूप काळजी घेत होती. 2 दिवसांनी आईला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. घरी आल्यानंतरही अक्षरा आईची काळजी घेत होती. त्यांना मेडिसिन आठवणीने देत होती. त्यांच्यासाठी रुचकर जेवण बनवून त्यांना खाऊ घालत होती. आईही आता तिच्या हातचं जेवण आवडीने खाऊ लागल्या होत्या. ते पाहून अक्षरा खूप आनंदी होती. आईलाही लक्षात आलं होतं की अक्षराने स्वतःला खूप बदललं आहे. ती खूप काही शिकली होती व प्रत्येक गोष्ट खूप चांगल्या प्रकारे हँडल करत होती. तिचा सेवाभाव, तिचा चांगला स्वभाव पाहून शेवटी आईचंही तिच्याबद्दलचं मत परिवर्तन झालं होतं. आजी आपल्या सुनेत झालेला बदल पाहून खूप खुश होत्या. अक्षरा आणि राघव दोघंही आता आजी आणि आईची काळजी घ्यायला लागले होते. त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करून त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होते. तनूला आई आणि अक्षरामध्ये सगळं काही ठीक झालं आहे ते पाहून फारसा आनंद नाही झाला, पण तिने या गोष्टीवर काही रिॲक्टही नाही केलं.
आता आईही अक्षराच्या बाजूने झाल्याने तनूने आपलं तोंड बंद ठेवणंच योग्य समजलं. राघवची अक्षराबद्दल ओढ वाढतच चालली होती. त्याला आता अक्षराला सर्वार्थाने आपली पत्नी बनवायचं होतं. तिच्यापासून दूर राहणं आता त्याच्यासाठी अशक्य झालं होतं. म्हणून त्याने अक्षराला स्पेशल फील करण्यासाठी एक प्लॅन केला. तो रविवार असल्याने आई बाबा आणि आकाश तनू आपल्या फार्म हाऊसवर गेले होते. त्याचा एक उद्देश राघव आणि अक्षराला थोडी प्रायव्हसी देणं हाही होता. हा प्लॅन आई आणि बाबा दोघांनी मिळून केला होता. ही संधी शोधून राघवने अक्षराला सरप्राईज देण्याचं ठरवलं. तो दिवस त्याने त्यांच्या सरप्राईज डेटची तयारी करण्यात घालवला. अक्षरासाठी त्याने ब्युटी पार्लरची अपॉइंटमेंट घेतली होती. तिला कुठेतरी बिझी ठेवायचं म्हणून तो तिला ब्युटी पार्लरमध्ये सोडून आला होता आणि आता काही तासांसाठी तो निवांत आपली तयारी करू शकणार होता. इकडे अक्षराची ब्युटी पार्लरमध्ये जाण्याची पहिलीच वेळ होती. त्यामुळे ती गुपचूप जे करत आहे ते बघत बसली होती. सगळ्या ब्युटी ट्रीटमेंट झाल्यावर ती मस्त तयार होऊनच घरी आली. तोपर्यंत राघवची सगळी तयारी पूर्ण झाली होती. तो हॉलमध्ये बसून अक्षराची वाट पाहत होता. इतक्यात दरवाजाची बेल वाजली. तो घाईघाईने दरवाजा उघडायला गेला आणि समोर उभ्या असलेल्या अक्षराला पाहून तो मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. आज ती आकाशातून उतरलेल्या परीसारखी दिसत होती. तिने सफेद रंगाचा अनारकली घातलेला होता. तिचे रेशमी केस मोकळे सोडलेले होते. चेहऱ्यावर साजेसा मेकअप केलेला होता. फेंट कलरची लिपस्टिक लावलेली होती. त्या ड्रेसला साजेसा नाजूक नेकलेस आणि इयरिंग घातलेले होते. निखळ, निरागस, सोज्वळ. राघवला तिच्याकडे पाहून शब्दही सुचत नव्हते. त्याच्या भावना आता शब्दांच्या पलीकडे गेलेल्या होत्या. त्याला असं एकटक बघताना पाहून ती लाजून चूर झाली होती. त्याने भानावर येत हसत तिचं स्वागत केलं आणि तिच्या डोळ्यांवर आपला हात ठेवला. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे म्हणत तो तिला आपल्या बेडरूमकडे घेऊन जायला लागला. अक्षराचे डोळे बंद असल्यामुळे ती राघवला पकडून चालत होती. बेडरूममध्ये आल्यावर राघवने हळुवारपणे तिच्या डोळ्यांवरून हात काढला. समोरचं दृश्य पाहून अक्षरा थक्कच झाली. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं. त्यांच्या बेडरूममध्ये एक सुंदर शामियाना उभारलेला होता. त्याच्या आसपास सगळीकडे लाईटच्या माळा लावून रोषणाई केलेली होती. तो शामियाना व्हाईट पारदर्शक कपडा आणि व्हाईट लिलीच्या फुलांनी सजवलेला होता. तिथे जाण्याचा रस्ता रोषणाई आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेला होता. अक्षराने थक्क होऊन राघवकडे पाहिलं. तोही तिच्याकडे वळला. हे सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं आहे? तिने भावूक होऊन विचारलं. त्याने आपल्या मानेनेच होकार दिला व तिला पुढे चालण्यासाठी खुणावलं. त्याने अक्षराचा हात पकडला आणि तिला त्या शामियान्याकडे न्यायला लागला. अक्षरा खूप एक्सायटेड झाली होती. तिच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.